Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
देशाचे पंतप्रधान माननीय nareandramodi साहेब आपल्या man तालुक्यामध्ये येत आहेत आणि त्या अनुषंगानं आपल्या तालुक्याचे आमदार माननीय jaykumargoरे साहेब त्यांना पाणीदान आमदार म्हणून ओळखलं जातं आणि खऱ्या अर्थानं जो एकोणीस फेब्रुवारीचा जो दिवस आहे शिवजन्माचा आणि त्यानिमित्तानं आपल्या तालुक्याचं भाग्य उजळणार आहे आणि त्या अनुषंगानं या कार्यक्रमाचं नियोजन साहेब आपण कशा पद्धतीने केलं आहे?
नाही, मुळात खटाव आणि man तालुक्याच्या दृष्टीनं जिहे कटापूरची योजना आदरणीय लक्ष्मणरावजी इनामदार यांचं त्या उपसा सिंचन योजनेला नाव दिलं आहे. ही योजना या तालुक्याचा भवितव्य बदलणारी आहे, शेतकरी बांधवांचं भवितव्य बदलणारी आहे, येणाऱ्या युवा पिढीचं भवितव्य उज्ज्वल करणारी ही योजना आहे. पिढ्यानपिढ्याचा जो पाण्याचा दुष्काळ होता तो दुष्काळ या निमित्तानं संपणार आहे. ऐतिहासिक असं हे काम आहे आणि ऐतिहासिक काम होत असताना काही योगायोग पण ऐतिहासिक असे आलेले आहेत. प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये झाली, त्याच दिवशी हे पाणी नेर तलावातून आंधळी बोगद्यामार्गे तालुक्यामध्ये आलं आणि त्या पाण्याचं पूजन या महाराष्ट्राचं आणि खास करून देशाचं आराध्य दैवत म्हणलं तरी चालतंय, राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवशी आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या हस्ते त्या पाण्याचं पूजन होत आहे आणि खऱ्या अर्थानं ते पाणी इथून पुढं लोकांच्या शेतापर्यंत बांधापर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया त्या दिवशी चालू होणार आहे. आणि हा योगायोग येत असताना जी आख्यायिका सांगितली जाते की सीतामाई जेव्हा च्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि सीतामाईच्या स्पर्शानं जे पाणी दोन बाजूला जे पाणी सांडलं ते पाणी एका बाजूला मानगंगेचा उगम झाला आणि दुसऱ्या बाजूला बाणगंगेचा उगम झाला.
अशी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या ह्या नद्या आहेत आणि त्या नद्यांना एका बाजूला प्रभू श्रीरामाचं चा वनवास संपला पाचशे वीस वर्षानंतर मंदिरात आले आणि दुसऱ्या बाजूला मानगंगेचा जो सीतामाईच्या पदस्पर्शानं पावन झालेली जी मानगंगा आहे त्या मानगंगेचा दुष्काळ आता कायमचा संपणार आहे त्याच दिवशी. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि आता आपण बघतोय की मोदीजींच्या हस्ते त्याचं पूजन, पाण्याचं पूजन होते आणि ते पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याची जी योजना आहे बत्तीस गावची, ती योजना पण आता जवळजवळ पन्नास टक्के काम त्याचं झालं आहे आणि ती योजना जून महिन्यामध्ये कंप्लीट होते. हे पाणी उचलून लोकांच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत जाईल आणि ह्या तलावातलं पाणी हे man नदीतनं म्हसवडपर्यंतही पोचेल. म्हसवड नदीवरचे तेवीस बंधारे ते त्या निमित्तानं भरून घेता येतील. असं एक ऐतिहासिक काम आहे आणि त्या कामाला चा पूजनासाठी मोदीजी येत आहेत याचा अत्यानंद आहे. जसा मला वाटतं माझ्या आयुष्यातलं हे सगळ्यात मोठं काम आहे. ह्या योजना पुढे जाणं आणि लोकांनी जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरणं याच्यापेक्षा दुसरा आनंदच असू शकत नाही. तर माझ्या दृष्टीनं या खटावमानच्या इतिहासातला सगळ्यात महत्त्वाचा क्षण, तसाच तो माझ्या आयुष्यातलाही सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि या क्षणाचा man खटावची जनता आनंदानं स्वागत करण्याचा निर्णय घेतला आणि हजारोच्या संख्येनं महिला भगिनी, युवक बांधव आणि नागरिक या पाण्याच्या स्वागतासाठी आदरणीय मोदींच्या स्वागतासाठी एकोणीस तारखेला आंधळी धरणामध्ये पोहोचतील.
आताच आपल्याशी man तालुक्याचे आमदार jaykumargoe यांनी माणदेश माझासाठी बातचीत केली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या एकोणीस तारखेला man तालुक्यामध्ये येत आहे आणि त्यांच्या हस्ते जिहे कटापूरचं जे पाणी man तालुक्यामध्ये आंधळी धरणात आलेलं आहे त्या पाण्याचं पूजन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते होत आहे. हा जो क्षण आहे man तालुक्याच्या दृष्टीनं सुवर्ण क्षण आहे आणि त्या क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी man तालुक्यातील जनता उत्सुक आहे आणि या दिवशी माननीय पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी आपल्या man तालुक्यामध्ये गावागावात गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं जाणार जाणार आहे आणि हा क्षण मानची जनता कधी लवकर जवळ येते उत्सुकतेने वाट पाहत आहेत. माणदेश माझासाठी लालासाहेब दडस, dahiwadi.